जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार महायुतीतून शिवसेनेच्या त्या उमेदवार आहेत आदरणीय शोभाताई खटकाळे, त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. आणि पंचायत समिती गणाच्या उमेदवार ही जागा भारतीय जनता पक्षाला गेलेली आहे, त्या आदरणीय भडंगेताई, त्यांचं चिन्ह आहे कमळ. उद्याच्या निवडणुकीला मित्रांनो आपण सर्वांनी या निवडणुका नेमक्या कशासाठी आहेत, जरा थांब, या निवडणुका नेमक्या कशासाठी आहेत, या संस्था का निर्माण केल्या, या देशात पहिल्यांदा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद महाराष्ट्रात तयार झाली. 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्य स्वतंत्र राज्य झालं, गुजरात स्वतंत्र राज्य झालं. या अगोदर गुजरात आणि महाराष्ट्र एकत्र कारभार चालला होता. पहिले मुख्यमंत्री म्हणून स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी शपथ घेतली राज्याच्या. आणि फक्त आमदार आणि खासदार या दोन पदावर जनतेचे प्रश्न सुटणार नाही. जनतेची अनेक छोटी मोठी कामं आहेत, याची जाणीव ठेवून त्यांनी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद तयार केली. काल आपण नगरपालिकेची निवडणूक जिंकली. नगरपालिकेचं खातं आपल्या सर्वांचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्याकडे होते. आनंदभाऊ 5000 मतांनी निवडून आले, 15 नगरसेवक आले. जनतेनं मी एकच गोष्ट शहरात सांगत होतो, या शहराचा विकास करायचा असेल तर तुम्हाला नगर विकास खात्याची गरज आहे. सुज्ञ जाणकार मतदारांनी माझं ऐकलं, एकाएकी पडलो तरी माझं ऐकलं आणि एवढं मोठ्या मताने हे निवडून दिलं. निवडणूक झाल्यावर आणि त्या जवळ आहेत आमच्या नगरसेविका, तिथं तनुजा एरंडे बसलेले आहेत, त्या दोघी नाही माहीत आहे की या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर 9व्या दिवशी शिंदे साहेबांनी शहराला 150 कोटी रुपयाचा निधी दिला.
आता शहराचं जुळवलं, आता आपल्याला जुळवायचा या पंचायत समिती. आजपर्यंतचा पंचायत समिती या कारभार ही एका एकाने हुकुमशाही पद्धतीचा, चेहरा बघून संध्या देणं ही तिथं प्रवृत्ती होती आणि आपण या बाबतीत अशा वृत्तीत कधी राजकारण केलं, जो गरजू आहे त्याची अडचण मिटवणं आपला धर्म म्हणून आपण राजकारण करतो. हे परिवर्तन आपल्याला घडवायचं आहे. ग्रामीण विकास खातं जयकुमार गोरे भाऊंकडे आहे. सर्वात महत्वाचं ते पंचायत समिती जिल्हा परिषदेचं खातं आहे, मोठं खातं आहे. सामाजिक न्याय महत्वाचं खातं आहे. मागासवर्गीय बांधवांसाठी ते संजय शिरसाट शिवसेनेचे मंत्री आहेत, नेते, त्यांच्याकडे हे खातं आहे. आणि घरकुल, तुमच्या विहिरी, पांधन रस्ते, वाड्या वस्त्यावरचं रस्ते, हे खातं आहे भरत शेठ गोगावले शिवसेनेचे. हे तिन्ही खाती भाजप आणि शिवसेनेकडे आहेत. आणि मग जे कोण दुसरं मत मागते ते कुठून निधी आणणार आहे? आज शहाजी बापू शहाजी बापू शहाजी बापू 5,500 कोटी आणले नाही. ते 5,500 कोटीच्या शहाजी बापूच्या पाठीमागं एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब ही दोघं उभा होती, म्हणून आपल्याला 5,500 कोटी मिळाले. उद्या जर गावची कामं करा, विकास तर निवडणूक बंद झाली. मला माहित आहे पेटीत करता वागताना कसं बी वागायचं, मनासारखं वागायचं, हुर्रे म्हणायचं. हा उद्योग गेली 60-70 वर्ष चालू, राज्यात चालू आहे, देशात चालू आहे. परंतु उद्या मतदान झाल्यानंतर तुम्ही सगळी पुन्हा कामं सांगणार. इथली शिवसेना कामं सांगणार आहे, इथला भाजपचा कामं सांगणार आहे, इथला शेका पक्ष कामं सांगणार आहे, दीपक आबाचा गट कामं सांगणार आहे. फरक एवढाच की मान स्वाभिमानासाठी माझ्याकडे येणार नाही ती विनायक जायला आपल्या दीपक आबाकडे, सुभाष पाटील जात्यानं बाबासाहेबाकडे, तुम्ही माझ्याकडे या. नवीन काय चार आता भाजपची झाली ती एरले मालकाकडे जाते. पण सांगोल्यातून कामं तर सांगावं लागणार आहे. पण खात्रीनं सांगतो, इथनं पुढं 5 वर्ष जिथं धनुष्यबाण आणि कमळ असेल तिथंच काम होईल, एवढं तुम्हाला आठवण. माझा स्वभाव नसला तरी जयकुमार गोरे हा स्वभाव आहे.
त्यामुळे ते पहिल्यांदा निधी नेताना मला गाव कुठला मतं काढणार दाखवा मला, न्या मग पैसे. त्यामुळं आपण एकजूट करा, सगळ्या गावाची सगळ्या समजावून सांगा. इथला नाजूक प्रश्न आहे तो जाहीर सभेत नारायणगाव घेण्यासारखा नाही, तरी तुम्हाला एवढं वचन देतो, दोन्ही समाजाला आनंद वाटेल आणि दोन्ही समाज पेढं वाटतील अशा पद्धतीनं हा प्रश्न मी येत्या 2 ते 3 महिन्यात मिटवणार आहे. माझ्या विश्वास ठेवा, त्यात कोणच नाराज होणार नाही याची जिम्मेदारी माझ्या. तुमच्यासाठी तर मी तुमच्या हाडामासासारखा आहे, अडचण काय. आणि भीम सैनिकासाठी मी आंबेडकरवादी बालपणापासून. आज महाराष्ट्रात 10 माणसं निघतील त्यांना आंबेडकर महामानवांची चळवळचं ज्ञान असेल, त्यात मी ती लहान कारकीर्द सोड. आठवले साहेब मायाबरोबर 2-2 तास बसले, आंबेडकर साहेब प्रकाश आंबेडकर आनंदराज बसले, 3-3 तास या चळवळीविषयी मी चर्चा करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी माझ्या मनात कोणता आदर आहे या तालुक्यानं बघितलेलं. मी काल वचन कोळ्याला दिले, ही अस्थि तिथं आहे, 2 ठिकाणी या देशात असते, एक चैत्यभूमी दादरला आहे आणि एक कोळ्यात आपल्या. तिथं सुद्धा मोठं स्मारक 12 फुटीचं करण्याचं मी जयाभाऊनी ठरवलं. तिथे छत्रपती शिवरायांचं स्मारक आपण मोठं, तुमच्या कल्पना लहान आहे, एकदा वाद मिटू द्या, मग पुतळा बघा कसा असेल, माझ्यावर सोडा पुढचं काम तालुका बघायला आला पाहिजे असा पुतळा करू आपण, त्यांचंही समाधान करू, त्यांना जे पाहिजे असेल ते देऊ, आपलं समाधान होईल. आणि ह्याचा राजकारणासाठी फायदा घ्यायचं जे चालतंय, ज्यानं काटकी घातली तिथंच गुलाल शिवाय तुम्ही जाताय, म्हणजे किती बुद्धिवान, काय ज्ञान तुम्हाला. तर नावं घेऊन ती गेली की आपल्या आपले दोन गडे आहेत, निवडणूक झाल्यावर त्यांचं रिमांड घ्यायचं आहे, आपल्या बैठकीत घेऊन घ्यायचं आहे लागा कुठं नेमका त्यांचा. मी आणि स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख ही गोष्ट करतो. मला 40 वर्षात अख्ख्या तालुक्यात कधी धार्मिक जातीय विटंबना असा वाद आलाय?
नवं का सुरू केले, कुणी केले आम्हाला माहिती. बंगल्यापुढे दारूच्या बाटल्या बी कुणी ठेवून पुन्हा दुसऱ्या दिवशी आंदोलन कोण करतंय आम्हाला माहिती. स्टंटबाजी एक दिवस तालुका फासून काढ. गंमत म्हणून तुम्ही सगळी बघताय. मी ह्याच्यावर फार गंभीर आहे, मयूर अतिशय गंभीर आहे. एक दिवशी ही राजकारणासाठी ह्या तालुक्यातील जाळपोळ घडवून मला सांगणार आहे. स्वतःची पुडी बाजून जाईल, एवढा धोका आहे. त्यांची मनोवृत्ती इतकी विचित्र आहे. त्याच्यापर्यंत मी आता ही झापसमची निवडणूक संपूर्ण तालुक्यात मी प्रबोधनाच्या फक्त भाषणासाठी एक दौरा काढणार. त्यात राजकारण काय ना, तालुका कसा राहिला असलं कुणीच राहील. मी केलं तरी मला सुद्धा सांगोल्यात चौकात उभा करून जोडा मारणार की नालायकपणा करतो तरी तालुक्यात जनता सुखाने संसार करत त्या लेकरांचा संसार करण्या उद्ध्वस्त उद्या होते. एवढंच बोलतो. माणूस इथं मयत झाले, जास्त बोलत नाही. आजपर्यंत चिंक्याने जे सांभाळले ते आता सांभाळायचं आहे. थोडं इकडे तिकडे पंचायत समिती झालं, पण आपला शब्दच होता भाजपसाठी. आपण भाजपचे प्रामाणिक राहायचं आहे. सगळ्यांनी धनुष्यबाणाने कमळ चिन्ह या दोन कमळाला रेकॉर्ड जे आपला चिंक्याचं नेहमीच त्याला 200 मतं पुढे जावं एवढं. मी माझ्या पांडवालाही श्रद्धांजली ठरत ते असता तरी सभा न घेता मी गेलो, फार हे माणूस वारले रद्द कर म्हणलो असतो. ते आज नाही म्हणून मला बसायची वेळ आली. आम्ही चौकात सांगितलं, पांडवा करते नाही, सभा रद्द कर, तू गाव सांभाळ, मी निघतो, तुम्ही सांभाळा. छत्रपती संभाजी महाराजांच्या पदानंतर धनाजी संताजी मावळ्यांनी हिंदवी स्वराज्य पुढे 150 वर्ष टिकवलं. आपली जबाबदारी आहे. आपल्या नेत्याचा झेंडा शिवसेनेच्या खांद्यावर होता, तो झेंडा आपण पुढे घेऊन जायचा आहे. एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.